ओजी मोजी करता वो दाजी, वन टू का फोर, फोर टू का वन, बाय name is Lakhan तेरा राम लखन, name is Lakhan तेरा राम लखन.
भया, हे का झोपले काय हो? उठा ना.
काय ग?
उठा ना.
काय उठाना, आजच मला सुट्टी आहे.
हा.
बरं पडलं होतो तर त्याच्यातही तुला दाखवा ना ग शांती.
अगं आई आई, काय करू आता?
आता काय झालं?
अहो, मी काय म्हणते, थोडी माय हातापायांची मसाज करून द्या ना बाई.
हं? कोण?
तुम्ही.
कोण, मी?
हा.
अरे शांती, तो डोक्यात काही फरक पडला काय?
का बरं?
हं? अरे तुला काम ना दाम, काय घरात काय काम करते तेवढंच आहे ना.
हा.
आणि तरी तो हात पाय दुखात्या नाही ग?
आणि मग?
हं?
तुमचे नाही दुखते का?
अहो, माझे दुखात्या, पण मी कोणाला सांगू?
आणि मला सांगती नाही का? मी तुमच्या हातपाय दाबून नाही देत का?
अहो, तू काय वरची वर असे असे दाबी ती.
कसे का होईना दाबते ना मी.
अहो, काय दाबती? माझे किती दुखात आहे हे माझ्या जीवाला माहिती.
बरं, जाऊ द्या, मरू द्या बाई. आता तुम्हाला सांगते, अशी मस्त मसाज करून द्या. नुसते हात पाय ना कडाकडा चावू राहिले माझे.
ए बाई.
नाही नाही, धराच तुम्ही.
अगं माझ्या ना
पाय धराच तुम्ही माझं, द्याच मला थोडे हात पाय दाबून.
ए बाई, मी काय तोय पाय दाबाय रिकामा नाही.
अहो, पाय दाबा आणि हात बी दाबा आणि थोडे ना मागून अशी पाठीची बी मालिश करा. थोडे ना असे ना असे मसाज कसे करत्या.
ए, अरे तू दाबी ती मलाच लय भारी वाटतंय.
नाही नाही, ते तशी मसाज करून द्या माझ्या हात पायांची.
शांते.
हा.
मी सगळं तो दाबून पाहिलं, आता माई ना इच्छाच राहिली नाही दाबाया.
हा का?
हा.
म्हणजे का बरं?
का बरं म्हणजे तो
इच्छा का उडाली तुमची? हा, तुम्ही का कवडं बाहेर शेण खायला जाते का?
अगं पाय आला तो मनास कल्प लगेच.
मग?
असं कल्पना आहे अनुमानात.
मग?
मी काय दुसऱ्या बायांका नाही जात.
मग?
आता तो सगळं दाबू दाबू मी थकलो.
हा का?
आणि माझच तू दाबून दे.
नाही नाही, मला नाही बाई वेळ. तुम्ही माझे हात पाय दाबणार आहे का नाही ते सांगा.
ए, माझ्या नाही हे काम होणार नाही.
हा.
मला एक पत्ता देईल.
कसला?
मशाज करतो ना तो माणूस.
हा हा.
हा?
हा.
मग त्याला फोन करू का?
तुमच्याकडे नंबर आहे का?
नंबर आहे ना.
म्हणजे ते मसाजवाल्याला बोलता का मग?
हा, त्याला सांगतो ना फोनवर.
हा.
मा बायकोची मशाज करायची.
असं म्हणते का?
हा.
सांगा बाई, आता काय आहे, तुम्ही करू नाही राहिले, तुम्ही हातपाय दाबू नाही देऊ राहिले, तो तरी बिचारा देईल मसाज करून, मला थोडं बरं तरी वाटेल. करा बरं फोन तुम्ही.
एकटाय ना तो खाऊ खाऊ आणि इड फिरतही नाही आणि खाली जात नाही, पक्क वजन वाढलं आणि तू अजून हात पाय दुख सुटले.
कुठं वजन वाढलं? कमी झाले ना आता उलट.
काच कमी झालं? मोकार झाली दंड माशी मसाला सारखी फुगली.
बरं जाऊ दे, त्या मसाजवाल्याला बोलवा.
हा, त्याला फोन करतो. त्या तिकडे फोन आहे, घे बरं.
कुठे?
हे काय तो ते अंगून.
हं, धरा.
दे. आईला काय बुवा, काम मी करतो, हात पाय माये दुखाय पाहिजे तर बायकोचेच दुखाय लागले.
बाकीचं बोलू नका, पहिले त्या मसाजवाल्याला फोन करा, बोलून घ्या पटक्यान.
करू राहिलो शांता.
हा.
एवढी चिडचिड करू नको बाई.
आवरा.
लागलाय, थांब. हॅलो, हा, कोण बोलत? मशाज आलाय का? हा हा, हो, आमच्या घरी येऊन जा ना. आमचं नगर.
पत्ता सांगा, पत्ता सांगा.
पत्ता सांगतो.
उपटे नगर मध्ये या म्हणा.
ऐका, उपटे नगर मध्ये या. हो, तुम्ही ना उपटे नगर मध्ये आले का तिथे ना मा नाव सांगा, बबनराव घाले. हा, हे नाव सांगितलं का तुम्हाला कोणी सांगत. हो, ठीक आहे. किती मिनिटात? हो, या या या, ठीक आहे, चला.
येऊ राहिले का?
10 मिनिटात येऊ राहिलाय.
बरं बरं, येऊ.
हा?
येऊ द्या.
या, इडे येतो पुढं.
हा.
हा, तिकडे वाटत. तो म्हणा येतो मी 10 मिनिटात.
बर बर.
बर, हे बाय शांत, ऐक.
हा.
आता तो मशाजवाला येईल.
हा.
हा?
हा.
तो आला का
लगेच मसाज करून घेते बाई त्याच्याकडून.
लगेच पक्क चोळून घे.
हा.
तो आम्हाला चोळून घे.
काय?
हात पाय.
हा, मग हात पाय दुखू राहिले ना.
अगं मग जिडं दुखत तिडं त्याला सांग ना, ती मशाज करून घे.
हा, बर, हा.
मग मी ना तुला ती मशाज होतो तर मी गावातून चक्कर मारून येतो.
हा. हा. बर बर, चालेल.
चालेल, जाऊ का?
हा, जा जा.
आलो मग मी.
हा, लवकर या मग हा.
हा, आलो.
बाई, आता यांनी त्या मसाजवाल्याला फोन केला होता, आला का त्याच्याकडून पहिली हातापायांची ना मस्त मसाज करून घेते. तवर पडते बाई इकडं जराशी. नुसते हातपाय दुखू राहिले का बरं काय माहिती बाई. हं? मी काय एवढी म्हातारी झाले का सारखे हातपाय दुखू राहिले? अरे बापरे, आई आई.
आले आले.
आता येऊ?
कोण आपण?
मी, तुम्ही फोन केलता ना?
हा, तुम्ही मसाज वाले का?
हो, मीच, मीच.
हा, या या या. ते माझ्या नवऱ्याने फोन केला होता.
हा हा.
ते म्हणे मी आता येतो थोडं गावातून जाऊन, ते मसाजवाले आले का तू मसाज करून घे म्हणे.
हा, मग मी ते म्हणा ना, उपटे नगरला या.
हा हा.
हा?
बरोबर पत्त्यावर आले तुम्ही.
हो, आलो आलो.
हा, ते मग करते का सुरुवात लगेच?
तुमची तयारी आहे का?
हा.
म्हणजे आहे ना, दुखात आहे ना हात पाहिलंय.
अहो, दुखत आहे म्हणजे मग तुम्हाला इथं कशासाठी बोलावलं?
मग मी
नुसते कडाकडा हातन पाय चावू राहिले.
अहो, मी
तुम्हाला सांगते, आता माझं का एवढं वय आहे का बरं?
नाही.
हा, पण तुम्हाला सांगते, नुसते हातपाय दुखात्या, नुसते हातपाय दुखात्या. नवऱ्याला सांगितलं तर तो म्हण मी दाबणारच नाही आणि शेवटी तुम्हाला फोन केला. तुमचं म्हणजे तुम्ही करता ना मसाज मग चांगली?
हो, मी जर एकदा करून गेलो ना तुम्हाला, हा, मशाज तुमची, तर तुम्ही म्हणशाल दुसऱ्या पाळीला का त्यालाच बोलावा.
काय? हा. हा का?
हा.
एवढं भारी तुम्ही मसाज करता?
अहो बाई, एकदा तुम्ही माय ना पाहून घ्या.
हा. काय?
मशाज करताना.
हा का?
हम्म.
बरं बरं, चालेल चालेल.
पहा, मग तुम्ही पुन्हा मला बोलावशा.
हा, चालेल चालेल.
हम्म.
बरं चालेल. इथं करते का मग मसाज?
इडं नाही जमायचं.
इडं नाही जमायचं का?
काय झालं तुमच्या असं बेड नाही का?
आहे ना, आहे ना.
हा?
हा.
मग इडं नाही ना तुम्हाला अशा तांगड्या लांबवायला लागतील.
तांगडे? हा हा.
हा, मला मग ती बसून करायला लागेल ना.
हा का?
हा, याच्यावर बसता नाही ना येणार.
हा हा.
हम्म.
मग मध्ये आहे ना बेड.
हा, मग मध्ये जाऊ ना.
बर बर, चला मग.
चला चला.
हा.
पण या बा, देताना ना मोकळा द्यायचं बघ सगळं.
हा. हा. म्हणजे?
म्हणजे हातपाय तुमचे मोकळे द्यायचे.
म्हणजे कुठं द्यायचे हातपाय?
अहो, ढिल्ले द्यायचे, ढिल्ले.
अच्छा, म्हणजे असे ढिल्ले सोडायचे?
हा.
म्हणजे अंग असं लावून नाही धरायचं?
चोरायचं नाही अंग.
हा हा हा.
आलं का ध्यानात?
हा, चालेल चालेल.
जेवढ्या तुम्ही ढिल्ल्या असाल ना, तेवढं तुम्हाला आनंद वाटल.
हा. काचा?
हा.
काचा?
अहो, शिरा मोकळ्या झाल्यावर तुमचं फ्री वाटल शरीर, आनंद वाटल शरीरात.
हा हा हा.
असं आहे बाई.
बर बर, मी ना असं ढिल्ला सोडून देते.
हा.
हा, चालेल चालेल.
दिल्ला दिल्ला सोडायचं.
हा.
आणि तिला जेव्हा मशा करताना बाई, तेव्हा तुमचं आहे ना, आपाक तुम्ही ताटवणार.
हा. हा.
का बरं?
हा.
ताट का ना?
अहो, हे आमच्या का ते तेल वगैरे राहत ना.
हा.
ते हाता पायांना चोळलं का ते तेला नाही ना शिरा अशा दिल्या होत्या ना, मग त्याला ताटपणा येतो.
हा. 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 हा हा, म्हणजे दुखायचं कमी होत.
कमी होत. कशा बोलल्या!
बरं बरं.
तुमचे गुडघे, तुमचे सांधे, सगळं काय दुखत असेल तेवढे मला सांगा.
हा. हा. बरं, चालेल.
चला, लगेच चोळून देतो.
हा, चला चला. या ना, या ना.
हा, आला.
ते चालेल ना तुम्हाला?
अहो, लई ना, अशीच जागा लागत मला करायला.
हा?
हा.
काय करायला?
हे असं हात पायांना तेल चोळायला ना, अशीच जागा लागत.
हा. हा का? हा हा.
आता आहे ना, तुम्ही एक काम करा.
हा. हा.
करा वर.
हा.
थांबा नाही तर 2 मिनिटं. मला पहिलं तुम्ही एक काम करा ना.
हा.
पहिलं वर करा.
वर काय करू?
हा?
काय वर करू?
अहो बाई, साडी वर करा.
म्हणजे साडीवर करून तुम्ही मसाज करणार आहे का?
मग का वरून साडीच्या वरून ते तेल काय साडीलाच लागल?
हा हा.
या बा.
हा.
आमचं ते मसाज करायचं तेल राहत ना, ते लय तेल कट राहत.
हा. हा का?
ते साडी व काला करत्या?
हा हा.
आणि ते जेव्हा तुम्ही वर साडी करशाल, मग मी ते बरोबर चोळणार.
हा. असं का? हा हा हा. बरं बरं. हा.
आता तुमचं आहे ना, मी वर करतो.
हा.
वर करतो.
काय वर करत्या?
अहो, साडी.
तुम्ही नका करू ना, मी करते ना. तुम्ही ते औषध तर काढा तुमचं.
अहो बाई, तुम्हाला कवाच सांगतो वर करा, तर तुम्ही वरही करीना.
हा.
मी लगेच मावाला काढितो ना बाई.
काय?
औषध.
हा का?
आणि मग.
बरं बरं, काढा काढा.
अहो, मी कातू कातू तुम्हाला जीव तोडून सांगतो. कसं काय वाटतं शांताबाई?
अहो, लय भारी वाटू राहिलं बाई.
हा ना?
हा.
अहो, पण मग तुम्हाला एक माहिती आहे का?
हा.
तुम्हाला का कामधाम नाही का हो काही?
का बरं?
नाही का, तुमची पायच लई कापसासारखे मऊ येऊ.
हा का? अहो, लय काम राहतं मला, धुणं धुवायचं, भांडे घासायचे, स्वयंपाक करायचा. पण मग जास्त वावरात नाही जात ना मळ्यामध्ये.
हा, म्हणजे तुम्हाला लई तुम्ही कशालाच नाही बा.
हा.
कशाला नाही लई.
हा.
शांताबाई.
हा.
कसं वाटतं हो तुम्हाला?
लय छान वाटू राहिलं हो बाई.
ते मशाट तेल आहे ना, ते असंच राहत, ते ना माणसाला शांतच करत.
हा. हा का?
हा, कसं आहे बाई असू नाही तर माणूस असू.
हा.
शांताबाई, तुम्ही झोपा ना आता.
हा. हा, बरं बरं. झोपून का बरं?
मग मला हे वरले पायांचे करायला लागेल ना, असं काही जमत नाही मला.
हा का?
हा.
बरं बरं.
घ्या ते उशी देतो तुम्हाला.
हा.
करा असे ताट करा असे.
हा, बरं.
शांताबाई.
हा.
कसं वाटतं?
बापरे, लय भारी वाटू राहिलं. आ आ.
अहो शांताबाई.
हा.
मी आता पोत आहे ना, लई बायांची मशाक केली.
हा. हा हा का?
हा.
बापरे, अहो माझ्या नवऱ्याला म्हणलं मसाज करा, तर कायच बाई मला म्हणलं मी करणारच नाही. बरं झालं तुम्हाला बोलावलं. आ, लई छान वाटू राहिलं हो.
अहो, काही काही बाया अशा दंडम भेटतात ना, त्यांची मागून पुढून मग दोन्ही कुणा मशाक करतो मी.
हा. हा का? हा का?
हा.
हा आ आ, लई भारी वाटू राहिलं हो.
थांबा थांबा, थोडे राहिलं आता या अंगून.
हा का?
हम्म. अरे अजून चाले का नाही मशागत यांची? होय, दरवाजा लावून मशाक करू राहिले काय? मला वाटतं तिकडं सोप्याव करत्या काय.
आ.
दरवाजा लावून.
आ, लय छान वाटू राहिलं.
हं?
आ बापरे, तुम्हालाच आता बोलवील बरं का मी काय मसाज करायला. आ, माझा नवरा आहे ना एवढी भारी मसाजच करीत नाही बाई. तुम्ही किती छान मसाज करू राहिले. बापरे. आ आ आ, आओ, खूप छान वाटतंय. हो ना, लय भारी वाटू राहिलं. आ आ आ.
अरे हे नेमकी मशाच करते का काय करते? हं? त्याला बायको गागती अह अह. हं?
आ.
हं?
आ.
तेव्हा तेव्हा पाय किती गागती. थांब आता आहे ना.
आ, लय भारी वाटू राहिलं.
ए, लय भारी वाटू राहिलं. हाय ना, हा बाबा का कुठं कुठं हात लावतो काय नो बा, हा बायकोला कुठं कुठं हात लावतो काय नो. हं?
आ.
आईला याच्यात मुलं मला आहे ना लोकांना होतं विश्वासच नाही. पण आता हिचं लई चाललंय, इथं दुखलं तिथं दुखलं. थांब थांब, त्याला बाहेर येऊ दे.
आ. आ.
हिला लय आकट होत. काय गागती, थांब थांब, येऊ दे बाहेर.
बापरे, काय तुम्ही मसाज केली हो.
हा मग.
आई आई आई, असं आयुष्यात मानावऱ्याने कधी मसाज नाही केली. काय तुमच्या हाताला गुण आहे.
गुण नाही, मला आहे ना मशाच कराय उलटी आवडती.
आता तुम्ही मसाज वालेच आहे ना?
हा.
हा. बापरे.
हा.
बघू, हा हात द्या.
वाटू राहिलं.
हं?
असं वाटू राहिलं कस असं केवर बी मसाज करीत राहावं असं वाटू राहिलं.
हा ना.
हा, हात पाय दुखूच नाही राहिले.
नाही दुखणार.
गुणच पडला मला.
गुण म्हणजे मा इंजेक्शनच आहे ते.
हा.
इंजेक्शनच आहे.
हा बाया, तुमचा हात म्हणजे काय सांगा त्या, एवढा भारी लागू राहिला ना मला. असं वाटू राहिलं का अख्ख्या दिवसभर तुमच्याकडून मसाजच करीत राहावा का काय.
हा.
हा.
बर का, आता ऐका ना.
हा.
तुमचं जेव्हा दुखलं तेव्हा मला बोला.
हा. हा हा आता काल मी कोणाला सांगलो, आता पहिलं तुम्हाला बोलवेल मी.
मग कडा कडा हरक वाजले म्हण.
हा, आणि ते मागून तर पाठीची तर लय भारी केली तुम्ही मसाज.
हम्म.
हा, कडाकड हाडकं मोडले बाई.
हो.
हा.
शांताबाई, पाय थोडे वर करा.
हा. हा का?
हा.
वर अजून करूच का?
हा, करा ना.
हा हा.
अहो, अजून असे करा ना थोडे.
हा.
हा, आत्ता पहा बरं.
हा.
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 आत्ता मालिश होईल तुमची मस्त.
अहो, आज काय करू राहिले तुम्ही?
अहो, ते अशा माश्याचा प्रकार येतो.
हा. हा, पक्का?
हा.
म्हणजे?
म्हणजे मशाज करायचा प्रकार आहे, प्रकार.
हा हा.
शांताबाई, आता खाली करा.
हा. हा, केले.
हा, करा वर.
परत?
हा, करा खाली.
हा.
आणि करा वर.
परत?
हो, म्हणजे मग शिरा मोकळ्या होती.
हा.
हा, आत्ता पुन्हा एकदा.
हा. असे का?
हम्म.
हा.
हम्म. कसं वाटतं कमराला खालून?
खालून?
म्हणजे खालून कसं वाटतं तुमचं कंबर?
अहो, लय भारी वाटून राहिले कमराला खालून.
आणि मग पहा बरं.
हा हा. हा, तुम्हाला सांगू का?
हं?
हात पायच मोकळे झाले बाई.
झाले का नाही?
हा.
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 आता आहे ना, तुम्हाला मी उठवितो.
हा. हा.
हं?
हा का?
हो, म्हणजे मग तुमच्या पाठीच्या याच्या त्याच्या शिरा मोकळ्या होती.
हा का? हा हा.
या, थांबा थांबा.
हं. मी उठले असते ना.
नाही, मी आहे ना. हा.
हा का?
हम्म.
ते मसाज तुम्ही बरीच काळजी घेते हो.
अहो.
म्हणजे ज्यांची मसाज करते त्यांची बरीच काळजी घेते.
हा.
पैसे पण तेवढेच घेत असेल ना?
अहो, पैसे तेवढेच आहे ना.
हा ना.
मग इकडं वा, अशा हात बीत करा.
हा का?
हा, म्हणजे मोकळं वय.
इकडं हो का?
हा हा, असं.
अरे बापरे.
वा वा वा.
लय भारी वाटलो.
आणि मग हात आहे ना, असे बा, असे वर खाली.
हा. हा.
असे करा.
असं करू का? हा.
हम्म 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 मांग.
बस का?
अहो, मांग करा ना.
हा.
अहो बाई, तुम्हाला मागून करायची सवय नाही का?
माग?
हा, म्हणजे तुम्ही असं मागून व्यायाम नाही करते का असा?
नाही नाही, मागून कसं करायचं? मला मागचा व्यायाम नाही माहित बाई.
नाही?
नाही नाही.
म्हणजे ती मागची सवयच नाही तुम्हाला?
हा.
सवयच नाही व्यायामाची?
नाही नाही.
या बा.
हा.
असा घ्या, दोन्ही हात असे चिटाकले पण.
हा.
अहो, तसा नाही हो बाई. अहो, आता थांबा पाहू, तुमचे हात सोडा.
हा.
येऊ द्या पुढून मांग.
हं.
आले?
हा.
नाही.
अहो, तुम्ही हात मोडशाल माझा.
नाही जमत हो.
हा ना.
तुमच्या त्या तब्येतीमुळे आहे ना, तुमच्या असे हात नाही जाते बा, असे.
हा. हा, नाही, बाद झाला. हा एवढाच खूप झाला व्यायाम.
हा ना, इड बरं वाटलं ना?
हा.
पाठीला.
अब हा पाठीचा मस्त कडाकडा हाडकं मोडले ना.
मोडले ना?
हा हा.
लाल जरच झालं हो.
हा हा, बस आता नका चोळू.
शांताबाई.
हा.
पण तुम्ही खूपच लाल होत्या.
हा.
तुमचं लालच होत सगळं.
लाल?
हं.
म्हणजे?
शरीर अख्ख.
हा का?
हा, तुम्ही गोऱ्या आहे ना, त्याच्यामुळे सगळ्या लाल झाल्या.
हा. ते तुम्ही खूप केली ना मसाज.
हो.
तेल लावू लावू पार रगडलं ना हात पाय पाठ, त्याच्यामुळे लाल लाल झाली.
मी केली ना, मी केलं ना, आता तुम्हाला लई ना भारी झोप येईल. हा.
हा.
पुन्हा आता पहा, तुम्ही दुसऱ्या टायमाला मलाच कराय बोलावशा.
हा हा.
मशागत.
हा हा, मशागत. हा, मसाज मसाज.
मशात दुसऱ्या टायमाला.
हा, तुम्हालाच बोलवील बाई आता आहे ना, हात पाय दुखायला लागले होय ना, तुम्हालाच बोलवील, कारण माझं शरीर आहे ना, जे असं जड पडेल होतं ना, दुखत होतं ना, ते आता असं मोकळं मोकळं झालं.
हा. हलकं झालं.
हा, तुमचे पैसे किती झाले?
माझे पैसे ना 500 झाले.
500 का?
हा.
बरं बरं, त्या मानाने तुम्ही एवढी मसाज करत्या भारी, पैसे काही नाही घेती हो एवढे?
नाही, काही नाही, काही नाही.
हा.
द्या मला 500 रुपये द्या.
हा, देते देते. धरा 500 रुपये.
हा हा.
हा.
आणि ऐका ना.
हा.
आणि आता एवढाही सोडून टाका.
म्हणजे?
हे का?
हा.
आता ही साडी ब्लाऊज काढून टाका.
हा.
साडी ब्लाऊज काढून टाका.
हा.
गाऊंट घाला, गाऊंट.
हा, काय घालू?
गाऊंड.
हा का?
हा.
ते
म्हणजे मोकळं वारं लागलं पाहिजे.
हा का?
शरीराला तेल लावेले ना, असं खालून वरून वारं लागलं पाहिजे.
हा हा. हा का?
म्हणजे मग अजून शिरा मोकळ्या होतील.
हा का?
हम्म.
बर बर, गाऊन आहे ना?
हा.
घालीते मग मी.
म्हणजे ना, गाऊंडनी घाम नाही येणार.
हा. हा. हा का?
हा.
बरं बरं, घालते घालते.
असा घाम येईल.
हा, बरं चालेल.
येऊ का मग?
हा हा.
शांताबाई.
हा, या या.
बाई, पण काही म्हणा, मसाजवाला बाबा म्हणजे एकच नंबर आहे. असे नुसते हातपायच मोकळे झाले, नाही तर असं कसं तरी झालं होतं. सकाळी तर नुसते कडा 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 चावत होते. नवऱ्याला म्हणले तर नवरा दाबून देईना. पण त्या बाबानी जसा भिडला तसा बाबा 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 त्यांनी मला घामच काढला. हा, मला आहे ना लय भारी वाटलं बाई.
शांता, शांता.
हा?
झाली का तुम्ही मशाज?
आले का तुम्ही?
हा, आलो ना बाई.
हा, तुम्हाला सांगते, अहो, काय बाई, तुम्ही फोन केला त्या मसाजवाल्या बाबाला.
हा.
एवढी भारी त्यांनी मसाज केली, एवढी भारी मसाज केली. अग ग ग ग ग, नुसते असे हातपाय असे जड झाले होते, असे दुखत होते. तुम्हाला सांगते, असं मोकळच केलं त्यांनी मला.
म्हणजे आता हलके केले का हातपाय तुझे?
मग असं कचा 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 दाबले ना बाई, अशी मशागत, अशी मसाज केली त्यांनी तेल लावून, तर तुम्हाला सांगते, हातपायच माझे दुखायचे बंद झाले बाई.
अरे शांते, पाय ना आता मोकळे झाले ना?
हा मग.
हे मला कळालं.
हा का?
का मी
तुम्हाला कसं काय कळालं? तुम्ही कधी आले गावातून?
अहो, मी कधीच येईल. तू जावा इड दरवाजा लावून तुम्ही मशागत करीत होते, तू अशी करायची, आई बाबू आ उ, आ उ, तू करायची.
हा.
म्हणजे तुम्ही नेमके मशागत करीत होते का दुसरं काय करीत होते हेच कळाय मार्ग नाही.
ते मशागत?
हा.
मशागत नाही हो, मसाज, मसाज.
हा, मशाज करीत होती का? तुम्ही नेमके दोघ जण मशाज करीत होते का दुसरं काय करीत होते?
हो, तुमच्या तोंडाला काय हाड आहे का? तो बाबा बिचारा मस्त मसाज करीत होता मावाली. एवढी भारी मसाज केली, फक्त 500 रुपये घेतले त्यांनी.
500 घेऊन दे.
हा.
तू आहे ना, तू शांते, लय बोलायला लागली, हे वाटत नाही का तुला?
हा. तुम्ही काय संशय घेऊन राहिले का माझ्यावर? हा?
अहो, संशय म्हणजे येणारच मा मनात कपट ते.
हा.
तू तर लय करायची हा ऊ ओन तू त्याला म्हणती मा नवऱ्यानं असं कधी केलं नाही, एवढं तू केलं, एवढं तुझ्या नवऱ्यानं सगळं कान देऊन ऐकलं.
आओ बाई, तुमचा गैरसमज झाला.
काय गैरसमज झाला?
तो जेव्हा मसाज करीत होता का, आता मला ना लय भारी वाटत होतं, म्हणून मी ना अशा ओहो हा असं करीत होते.
हा.
तुमच्या मनात सदाय शनिवार आयतवार येतो. सारख्या बाजूला मला झोपून घेऊ द्या जरासं.
का?
हा.
शांते, आज पाहून त्या बाबाला तू जर बोलावलं आणि मग तू ये मी ये पाय अशी दांड्या खाली रेमचाळ येतो धरून आणि काढून देतो तो आई बापाक.
हा. हा.
हा का?
हा, मला अजिबात खपायचं नाही असं. माझी तिडं निसता तू इकून हा हू केलं का?
हा.
माझी असा वर खाली, वर खाली.
हा का?
आईला म्हणलं, ही काय अशी गागू सुटली?
हा हा, आता तुम्हाला तर म्हणले होते मसाज करा, तुम्हीच त्या बाबाला बोलावलं ना.
अगं, मला काय माहिती तू लगेच कडी लावून देणार आहे तुम्ही दोघं. मला वाटतं तिकडे सोप्याव करत्या काय.
नाही नाही, तो बाबा म्हणा तिडं करता नाही येणार, इड पाडा म्हण. तो म्हणा इड पाडा म्हण बेडवर.
म्हणजे तुमची पडून मालिश चालू होती?
ते हा हा, पडून मग ते मोकळं शरीर दिलं पाहिजे ना त्यांना, म्हणून मोकळं देत होते.
शांते.
हा.
खरं बोल, तुम्ही केलं काय नक्की? मशाज केली का दुसरं काय केलं?
अहो काय बाई, तुमच्या मनामध्ये नुसतं काळं कपट.
सांगा.
पळा, काही नाही केलं. तो बाबा लय भारी चांगला बाबा आहे. आता दुसरा टाइम बी त्यालाच बोलावणार आहे. लय मस्त मसाज केली त्याने.
त्याला फक्त आता बोलून पाय, मग तू ये मी ये.
हा
हा, म्हणजे तर मी करून देतो तुही मशाज.
हा का?
हा.
तुम्ही करशाल का मग?
खालून नाही करतो, वरून नाही करतो, दोन्ही कुणी मशाज करून देतो.
खालून म्हणजे?
हा. म्हणजे खालून म्हणजे पायांची करतो आणि वरून हातांची करतो.
हा हा. हा का?
हा. आणि
बया, मग काल लोकांना पैसे द्यायचे एवढे 500 500, पण तुम्ही त्या बाबासारखं करा बर का.
ऐक शांता, त्या बाबापेक्षा मी भारी करतो, पण त्या माणसाला इकडे बोलवायचं नाही हा.
हा हा, असं म्हणता का?
हा.
पण त्याच्यासारखं तुम्हाला जमणार नाही बाई.
म्हणजे शांते, तुला आता त्याची सवय लागली का?
हा हा, सवय?
मग
अहो सवय म्हणजे काय, माशासाठी म्हणते मी. त्याला जसं येतं ना, त्यांनी क्लास करेल ना ते माशाचा कोर्स, तसं तुम्ही काय कोर्स करेल का?
मी जरी करेल नाही कोर्स ना, त्याच्यापेक्षा चांगला कोर्स करतो तुला तो मसाज करायचा.
हा हा का?
हम्म.
करशाल का मग तुम्ही?
मग
बर बर, चालेल चालेल. मग मला काय तेव्हा आपलेच पैसे वाचत आहे, पण तसं त्या बाबासारखंच करा बर का.
तसंच केली माझी बास ना.
हा चालेल चालेल.
हा.
तुम्हाला काय राग आला का त्याला बोलावलं तर?
नाही, नकोच, तुला म्हणलं ना नको.
नको का? तुम्हीच बोलावला होता ना तो.
आता मला काय माहिती तुम्ही लगेच दरवाजे लावून करी सुटली.
बरं जाऊ द्या, तुमच्या मनात नुसते शनिवार आयतवार.
अहो येणारच ना, कोणता माणूस असा नाही.
हा मग ते जाते का आता?
हं?
काय काम करता तुम्ही?
आता काही नाही काम, मला जेवाय दे.
हा हा का?
हा चल.
तुम्हाला भूक लागली का?
शांती, तो डोक्यात काही फरक आहे का?
काय?
भूक लागली का मग काय मी काय कुठं काय उपास सोडाय गेलतो का?
हा हा, मी म्हणले गावात गेले काही खाऊन आले काय असं.
नाही नाही, आता तू घरी असल्यावर तो हातचं मला चांगलं दोन घास जास्त जात्या.
हा हा हा, चालेल चालेल.
चल जेवाय दे.
चला घ्या जेवण करून.